कधी थांबणार नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांच्या मरण यातना? आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळतय का सरकार? बांबूच्या झोळीतून रुग्णांना करावी लागते जंगलातून पंधरा किलोमीटरची पायपीट. रेंगिता आट्या चौधरी या अठरा वर्षीय तरुणीचं नाव असून रस्ता नसल्याने तिला उपचारासाठी जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. केलापाणी गावाला जायला रस्ता नसल्याने रुग्णालय गाठण्यासाठी लागताय तब्बल चार तास. स्वतंत्र काळापासून केलापाणी गावाला जायला रस्ताच नाही. गेल्या दोन महिन्यात बांबू झोळीतून जीवघेणा प्रवासाची ही तिसरी घटना.
तालुका शूटिंग.
आज केलापाणी येथे, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथे आज एक आजारी व्यक्ती आहे. त्यांना ते दोन तीन दिवसापासून आजारी होतं. रेंगिता आट्या चौधरी ही जी महिला होती ते तीन चार दिवसापासून आजारी आहे आणि त्यांना दवाखान्यात कसं नेऊ, कसं कसं काय नेऊ, असं आमची एक गंभीर परिस्थिती निर्माण झाली. आणि दोन तीन दिवसात ते दोन तीन दिवसापासून तिचं जे वडील आहे आट्या चौधरी हे माणसांना गोळा करण्यासाठी दोन तीन दिवस ते फिर गावात फिरले, पण गाव माणूस लोकच भेटत नव्हते. मग त्यांना कसं तरी लोकांना गोळा केले. मग ते कालापाणी ते केलापाणी ते कालापाणीपर्यंत हे पंधरा किलोमीटर एवढ्या अंतरावरून ते पाय पाय जोडी बांधून घेऊन जात आहे. कारण की यांना गावात रस्ताच नाही, त्यासाठी ते ते लोक यांना जोडी बांधून घेऊन जात आहे. इथे आपण पाहतोय एवढे लोक चार दहा पंधरा लोक गोळा झालेले आहे. मग त्यांना ते कसं आराम करत करत मग ते कुठेतरी बसताय, मग ते आराम करताय, ते मग ते गाडीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय. जर हा रस्ता राहिला असता तर आम्हाला ही परिस्थिती जाणवली नसती. कारण की पंध पंधरा फेब्रुवारी ला एक महिला दवाखान्यात येताना ते रस्त्यातच झोडीमधूनच ते महिला रस्त्यावरच प्रसूती झा प्रसूती झाली होती. मग बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर पाच मार्च एप्रिलला परत एक घटना घडली, ते पण आम्ही असं जोडी जोडी करून घेऊन गेलो. मग परत आज हे की आज आज घेऊन जातोय की ते तस तीच परिस्थिती करत हे कितीक दिवस हे चालतील? कारण की आम्ही रोज रोज जोडी बांधून घेऊन जाऊ, घे घेऊन येऊ, हीच कधीपर्यंत हे चालेल? प्रशासनाला कधी जाग येईल? या लोकांची किती वाईट परिस्थिती आहे. कधीतरी प्रशासनाला पण जाग यायला पाहिजे की या लोकांना कुठेतरी सोयी सुविधा करू. कारण की आम्ही ते चार भिंतीच्या आत कोंदलेलो आहे, कारण आम्हाला इथून स्वातंत्र्यच नाही. कारण की रस्ताच नाही म्हणजे चार भिंतीच्या आत कोंदलेलो आहे. मग आम्हाला कुठे जाण्याची गरज नाही. आम्हाला दवाखान्यासाठी पाय पाय जावं लागतंय, बाजारात जाण्यासाठी पाय पाय जावं लागतंय. एवढी वाईट परिस्थिती आमची आहे. कारण की एकीकडे आपलं चंद्रावर जाऊन आपण संशोधन करतोय की तिकडे चंद्र चंद्रावर जाऊन तिकडे हे आहे ते आहे, वैज्ञानिक कुठेतरी आज विज्ञान कुठेतरी चाललं गेलंय, पण तरी आमची आजपर्यंत तशीच परिस्थिती आहे. कारण अशा गोष्टीपासून आम्हाला एवढा त्रास आहे की ते आम्हाला पण कुठेतरी सुटका व्हायला पाहिजे. हीच प्रशासनाला विनंती आहे की आपलं सरकार म्हणतंय अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. अच्छे दिन कुठे? आमचे तर उलट बुरे दिन चालू आहे की अच्छे दिन आमच्याकडे अच्छे दिन कधी येईल? त्यासाठी आम्हाला एकच विनंती आहे की आमचा रस्ता लवकरात लवकर चालू करण्यात यावा आणि आम्हाला देखील सोयीसुविधा मिळायला पाहिजे.
mdtv news साठी धडगाव तालुका प्रतिनिधी राहुल सुतार.